नमस्कार शेतकरी मित्र, sham ksk चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शेतकरी मित्र, सध्या रब्बीचं सीझन चालू आहे आणि रब्बी पिकातील महत्त्वाचं पीक म्हणजे प्रमुख पीक म्हणून ओळखलं जाणारं हरभरा पीक. आणि शेतकरी मित्र, <clears throat> हरभरा पिकातील मर रोग येण्याचे प्रमुख कारण आपल्याला मी तीन कारणं सांगणार आहे. तर शेतकरी मित्र, आपल्या चॅनलला नवीन असाल तर सुरुवातीला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि नंतर लाईक करायला विसरू नका. तर शेतकरी मित्र, हरभरा पिकामध्ये मर रोग येण्याचे कारण असे आहेत की वारंवार एकाच जमिनीमध्ये वारंवार एकाच पिकाची पेरणी करणे. आणि ज्या वेळेला आपण रब्बी पीक पेरणी करतो त्याच्या अगोदरला आपण जेव्हा <clears throat> जमिनीमध्ये काडी कचरा, पिकाचे अगोदरच्या पिकाचे काही अवशेष असतात ते आपण वेचून ते काडी कचरा नष्ट करणे वगैरे अशा गोष्टी करत नाहीत. तेच काडी कचरा जमिनीमध्ये आपल्या आतमध्ये जातो आणि त्याच्यामुळे त्या काडी कचऱ्यापासून बुरशी आपल्या पिकाच्या मुळावरती तयार होते. आणि दुसरा विषय म्हणजे जास्त प्रमाणात पाणी जमिनीमध्ये मुरल्यावरती पण जीवाणूजन्य बुरशीचा प्रादुर्भाव होऊ शकतो. आणि शेतकरी मित्र, आपण ज्या वेळेला बियाची पेरणी करतो तेव्हा बीज प्रक्रिया करणे हे खूप गरजेचं आहे, कारण हरभरा पिकामधील महत्त्वाचा रोग म्हणून ओळखला जाणारा तो म्हणजे मर रोग आहे. त्याच्यासाठी बीज प्रक्रिया करणे अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. आणि बीज प्रक्रियेसाठी तुम्ही रोको वापरू शकता, नंतर पुन्हा एव्हरगोल वापरू शकता किंवा गावचे वापरू शकता. आणि शेतकरी मित्र, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या वेळेला आपल्या हरभरा पिकातील मर आहे ते कुठल्याही औषधाने जास्ती प्रमाणामध्ये कंट्रोल मध्ये येत नाही. त्याच्यासाठी आपण सुरुवातीला पेरणी करण्याच्या अगोदर ज्या वेळेला आपण आंतरमशागत करू म्हणजे मशागत करतो सुरू सुरुवातीला पेरणीच्या अगोदर, त्यावेळेला एकरी दोन ते तीन किलो <clears throat> Trichoderma आपण जमिनीवरती आपल्या मशागत करते वेळेला टाकला पाहिजे. कुठल्या तरी सेंद्रिय खतामध्ये वगैरे मिक्स करून ते टायकोडर्मा पूर्ण जमिनीवरती पसरून नंतर पेरणी केल्याच्या नंतर टायकोडर्मा जे आहे ते पूर्ण जमिनीमध्ये एकजीव होऊन जातं आणि नंतर आपण पेरणी केली तर कुठल्याही प्रकारच्या हरभरा पिकामध्ये मर लागत नाही. तसं ना करता शेतकरी मित्र, आपण काय करतो की बियाण्याला कुठलं तरी औषध आणतो, लावतो आणि पेरतो, त्याच्यामध्ये कमीत कमी <clears throat> मर ला म्हणजे आटोक्यात येत नाही, जास्ती प्रमाणात मर होते. तर शेतकरी मित्र, हे मर आहे, तुम्ही पाहू शकता हरभरा पिकामधील मर. आणि आपल्या पिकाच्या मुळावरती अशा प्रकारची बुरशी तयार होते पांढरी. या बुरशीचं नाव आहे फ्युजेरियम बुरशी. ही बुरशी जी आहे ते जमिनी जमिनीमधून तयार होते. <clears throat> याचं कारण असं आहे की जमिनीमध्ये ओलाव्याचं प्रमाण किंवा मग अगोदरच्या पिकाचे किंवा तणाचे काही जे अवशेष असतात, काडी कचरा, त्याच्यावरती <clears throat> बुरशी तयार होते आणि नंतर या आपण पेरणी केलेल्या हरभऱ्यावरती ती बुरशी अटॅक करते आणि त्याच्या मुळ्यावरती ती आपली उपजीविका भागवतात. त्याच्यासाठी नंतर जेव्हा हरभरा आपलं म्हणजे <clears throat> पंधरा दिवसाच्या नंतरचं होतं, म्हणजे पंधरा ते वीस दिवसाच्या कालावधीचं झाल्याच्या नंतर मर जर आढळून आली तर त्याच्यासाठी आपण रोको वापरू शकता बायोस्टेट कंपनीचं प्रति लिटर <clears throat> साठी दोन ग्रॅम आणि त्याच्यानंतर म्हटलं तर बाहेर कंपनीचं आलाईट वापरू शकता, ते पण चांगल्या पद्धतीचं आहे. किंवा मग ॲडव्हान्स कंपनीचं पण रोको आहे, ते वापरू शकता. अशा चांगल्या चांगल्या औषधाचे स्प्रे घेऊन तुम्ही हरभरा पिकातील मर थांबवू शकता. आणि शेतकरी मित्र, विशेष म्हणजे सांगायचं असं की आपण सुरुवातीला हरभरा पिकामध्ये ज्या वेळेला पेरणी करतो त्यावेळेला <clears throat> आपल्या हरभरा पिकाचा जो नवीन वाण आहे म्हणजे मर रोगास प्रतिबंध अशा शक्यतो अशा वाणाची निवड करणं खूप गरजेचं आहे शेतकरी मित्र. त्याच्यासाठी सुरुवातीपासून तुम्ही नियोजन करा. एकरी दोन ते तीन किलो इतका टायकोडर्मा मिक्स करून जमिनीवरती ते टाकून द्या सुरुवातीला ज्या वेळेला आपण मेहनत करतो कुजवणी वगैरे त्यावेळेला, आणि नंतर हरभरा पिकाची पेरणी करा. तुमच्या हरभऱ्यामध्ये पंच्याण्णव टक्के मर येणार नाही एवढी मी खात्री देऊ शकतो. आणि शेतकरी मित्र, <clears throat> हरभरा पिकामध्ये आवश्यकतेनुसार फक्त दोन पाण्याची गरज असते. काही शेतकरी काय करतात की दोन पाण्यापेक्षा हरभरा वाढतंय, चांगलं दिसतंय म्हणून आणखीन पाणी म्हणजे जास्त देण्याचा प्रयत्न करतात. त्याच्यामुळे जमिनीमध्ये ओलाव्याचं प्रमाण पण जास्ती झालं तर हरभरा पिकावरती शंभर टक्के मर येऊ शकते शेतकरी मित्र. त्याच्यासाठी हरभरा पिकामधलं पाण्याचं नियोजन, खत व्यवस्थापन, योग्य बियाण्याची निवड आणि नंतर जे फवारणी आहे ते पण तितकीच महत्त्वाचे आहेत. अगदी या सर्व गोष्टीचा जर बाबीचा विचार करून जर आपण जर हरभरा पिकाची लागवड करून उत्पन्नाच्या बाबतीत जर विचार केला तर एवढं नियोजन केल्याच्या नंतर तुमच्या उत्पन्नामध्ये शंभर टक्के वाढ होणार. त्यासाठी मित्र <clears throat> आपण स्प्रे घेत असाल तर सुरुवातीला तीन स्प्रे घ्या हरभरा पिकामध्ये आणि प्रत्येक फवारणीच्या वेळेला प्रत्येक फवारणीमध्ये बुरशीनाशक असणं खूप गरजेचं आहे. ज्या वेळेला हरभरा पीक आपलं पंधरा ते वीस दिवसाचं असतं त्यावेळेस एक बुरशीनाशक वापरा, त्याच्याबरोबर एकोणीस एकोणीस वापरू शकता, नॅनो युरिया वापरू शकता. आणि नंतर दुसऱ्या वेळेस पेरणी करते वेळेस तुम्ही बारा एकसष्ट झिरो वापरा, एक बुरशीनाशक वापरा आणि त्याच्याबरोबर कुठल्याही एका चांगल्या कंपनीचं टॉनिक वापरा, जेणेकरून तुमच्या हरभरा पिकाची ग्रोथ म्हणजे फुटवा जास्तीत जास्त प्रमाणात होईल आणि फुटवाचं प्रमाण जर वाढलं तर फुलाची संख्या शंभर टक्के वाढते. आणि त्याच्यानंतर ज्या वेळेला घाटे अवस्था असते म्हणजे निम्म फुलं आणि निम्मे घाटे पकडतात त्यावेळेला घाटे अळीच्या नियंत्रणासाठी एक चांगल्या पद्धतीचं औषधाची फवारणी करू शकता, जसे की मिसाईल असेल, सिटीजन असेल, बेस्ट ॲग्रो लाईफचं नसलं तर आपलं काही शेतकरी कोराजन यूज करतात, कोराजन पण वापरू शकता. पण फुलाचं प्रमाण थोडंफार कमी झाल्याच्या नंतर, जास्ती प्रमाणात घाटे पंच्याहत्तर टक्के घाटे धरल्याच्या नंतर तुम्ही कोराजन पण वापरू शकता आणि त्या कोराजनसोबत झिरो बावन्न चौतीस पण वापरू शकता. तर शेतकरी मित्र, आपला व्हिडिओ आवडला असेल तर <clears throat> आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जेवढे व्ह्यूज होत आहेत तेवढे सबस्क्राईब नाहीत वाढत, त्याच्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नंतर शेवटी लाईक पण करा. तर भेटूयात नंतर शेतकरी मित्र पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.